लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आपण पाहता महाराष्ट्र लाईव्ह न्यूज बातमी जनसामान्याची मागे आंबेडकर पडो डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा समतेचे विचार सुचवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो समोरची लोक खाली बसवून घेली समतेचे रिझाल रुजवणाऱ्या तमाम महामानवांना त्रिवार अभिवादन करतो समतेचे विचार उजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि त्याचबरोबर मंचावरती अरुंधतीबाई शिकसाट अविनाश दादा भोसेकर तसेच आपले जिल्हा अध्यक्ष जिल्हाध्यक्ष भंडारे आणि इथे उपस्थित माझ्या तमाम माता भगिनी वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ जय शिवराय जय ज्योती जय क्रांती जय लहूजी जय मल्ला शांतता ठेवा नाहीतर तर मागे जमना आपण इकडे जमलोय ते येणाऱ्या आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी आपल्या सर्वांना माहिती आहे की स्थानिक स्वराज्य संस्था लागल्या बसून लोक नाही बसणार तुम्ही आपल्या सर्वांना माहिती आहे की आता स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका लागल्यात माहिती आहे का नाही माहिती नक्की का आता आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका ह्या आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्वाच्या निवडणूक आहेत हे आपण सर्व सर्वांनी समजून घेतलं पाहिजे आमदाराच्या खासदाराच्या निवडणुका गेल्या पण आमदार आणि खासदार कधीही आपली लोक नव्हती ती कधीही आपली काम करत नव्हती तुमच्या खासदारांनी कधीही तुमच्या गावामध्ये आलेत का कधी तुमच्या गावामध्ये उभे राहून प्रश्न विचारलेत का, का भाँ। भाँ। की तुमच्या समस्या काय त्या कशा सोडवून देऊ शकतो म्हणून मी याच्यासाठी म्हणतो की आमदाराच्या आणि खासदाराच्या निवडणुका ह्या वरच्या लोकांच्या असतात ते आले निवडून गेले त्यांना जाऊ देत तेलपी आपल्याला फरक नाही पडत आपल्या हक्काच्या आपल्या हक्काच्या आणि आपल्या हातातल्या निवडणुका या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका वंचित बहुजन आघाडी या तळागाळातल्या कार्यकर्त्यांचा पक्ष आहे सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्था ह्या त्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की ह्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण आपलं मत हे वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या मागे उभं करा आणि जास्तीत जास्त मतानी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना विजयी करा अशी मी आपल्या सर्वांना विनंती पण हेच बोलत असताना मित्रांनो आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे ही आमदार खासदारी आपल्या इकडे नगरसेवक पंचायत समिती सदस्य जिल्हा परिषद सदस्य हे आपली हक्काची लोक असतात आणि आपल्या गावामधल्या आपल्या वॉर्डामधली तसेच आपल्या गणामधली आणि आपल्या गटामधली जे, जे दे समस्या असतात जे मुद्दे असतात ते सोडवून देणारे आपले स्थानिक स्वराज्य संस्थेचे निवडून आलेले मेंबर असतात आणि आपल्याकडे समस्या भरपूर आहेत पिण्याच्या पाण्याची समस्या इरिगेशनची सिंचनची समस्या इतके वर्ष झाले आपला तालुका हा दुष्काळग्रस्त तालुका हा घोषित झालाय तरी इतके लोक येऊन गेले इतक्या वेगळ्या सत्ता येऊन गेल्या कोणीतरी आपल्या पिण्याच्या पाण्याच्या किंवा सिंचनाच्या पाण्याचा प्रश्न सोडवलाय का नाही अजूनही प्रश्न तसाच बरं तुम्ही दोन हजार पंचवीस ची परिस्थिती बघून घ्या दोन हजार पंचवीस मध्ये एवढा मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होतो या महाराष्ट्रामध्ये चौदा जातात तरी आपल्या वसमत मध्ये पाण्याच्या नावावरती ठणठण गोपाल हीच परिस्थिती आपल्याला दिसते आणि ह्याच्यासाठी कारणीभूत आहे तिकडचे सत्ताधारी आणि जर आपल्याला ही परिस्थिती बदलायची असेल तर आपल्या सर्वांसमोर एकच उपाय तो म्हणजे या सत्ताधाऱ्यांना हकला सत्ते बनणं आणि आपल्या हक्काची वंचित बहुजन आघाडीची लोक ही सत्तेमध्ये बसणं समस्या भरपूर आहेत अजूनही बघितलं तर आपल्याला वसमत मध्ये पाहिजे तसं हॉस्पिटल चालू झालं नाही रस्ते चांगले नाहीत इथे रेती माफिया वाळू माफिया त्यांना तसा मोकार लूट करतात इकडे शेतकऱ्यांचे हाट चालू आहेत कर्जमाफी होत नाही बियाणं वाटप केलं जात नाही शेतकऱ्यांच्या शेतमाला आणि ही परिस्थिती असतानाही सत्ताधारी कशामध्ये लुटलेत तर स्वतःचे खिसे भरण्यात स्वतःचे टेंडर मिळवण्यात स्वतःचे कॉन्ट्रॅक्ट मिळवण्यात आणि आपल्या इकडचे काही आमदार आहेत ज्यांना अजून डान्स करायला सुद्धा आणि अशा परिस्थितीमध्ये एक कॉन्ट्रॅक्टर ठेकेदार वाळू चोर चोर डान्सर बिलकुल नको आपल्याला आपल्याला आपल्या हक्काची कामं करणारे आपल्याला आपली कामं सोडून देणारे आणि एका हाकेवरती आपल्या सर्वांच्या मागे उभी राहणारी लोक ही आपल्याला कोणत्याही परिस्थितीत सत्तेमध्ये पोहोचवायची आणि म्हणून मी आपल्याला एवढीच कळकळीची विनंती करतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण आपलं मत कोणत्याही भाजप शिवसेना काँग्रेस इतर पक्षांच्या मागे नका ठेवून आपण आपलं मत हे आपल्या आंबेडकरवादी पक्षाच्या मागे उभं करा आपण आपलं मत हे आपल्या हक्काच्या पक्षाच्या मागे उभं करा आणि आपण आपलं मत हे वंचित बहुजन आघाडीच्या मागे उभं करा आणि दुसऱ्या बाजूला मला अजून एक गोष्ट बोलायची खंडाने त्याच्याबद्दल बोलल्या पण मी त्याच्याबद्दल जरासं सविस्तर बोले ते म्हणजे परवाच एक बातमी आली आणि ज्यांनी महाराष्ट्रामध्ये खळबळ उचलली की वंचित बहुजन आघाडीची युती ही काँग्रेस बरोबर नांदेड जिल्ह्यामध्ये झालेली आपण सर्वांनी ही बातमी वाचली आणि आपल्या बरोबर नांदेड लोकसभेचे उमेदवार अविदास दादा भोसीकर सुद्धा उभे आणि ते पण तुम्हाला सांगू शकतील की ही युती कशा प्रकारे लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये सगळी लोक मागे लागलेली की बाळासाहेबांनी युती करायला पाहिजे बाळासाहेबांनी काँग्रेस बरोबर झालं पाहिजे बाळासाहेबांनी मविया बरोबर जायला पाहिजे <laughs> आरे पण हा बेचाळीस लाख मतदान घेणारा वंचित बहुजन आघाडी पक्ष आहे आणि हे काँग्रेसवाले आपल्याला किती सीट देत होते तीन चार आणि ते पण कुठल्या फक्त एस सी रिझर्व फक्त एसटीच्या रिझर्व दोन हजार एकोणीस मध्ये युतीने केली काँग्रेसला पाडलं दोन हजार चोवीस मध्ये युती गेली केली काँग्रेसला बरोबर जागा दाखवली आणि आता काँग्रेसला बरोबर जागेवरती आणून समान वाटत सन्मानाने पन्नास पन्नास ची युती पन्नास पन्नास टक्के फिफ्टी ची युती करायला भाग पडणारा हा पक्ष हा वंचित आलो की हा स्वाभिमानीवाल्यांचा पक्ष आहे हा स्वाभिमान न विकणाऱ्यांचा पक्ष आहे आणि हा स्वतःची हिंमत ठेवून चालणारा पक्ष आहे म्हणून दोन सीटा चार सीटा पाच साठी आम्ही लाचारी करत नाही जेव्हा युती करतो तेव्हा डायरेक्ट पन्नास टक्के सीटा येतो आणि दुसऱ्या मी आपल्याला हे सांगू इच्छितो की नांदेड मध्ये ज्या धर्तीवरती युती झाली त्या धर्तीवरती इतर ठिकाणी सुद्धा युती होणार आहे आणि त्या युतीची घोषणा लवकरच आपल्यापर्यंत ये। <स्थाथ> येईल पण मी परत एकदा एकच गोष्ट म्हणतो कि वंचित बहुजन आघाडी हा तळागळातल्या कार्यकर्त्यांचा पक्ष येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था या कार्यकर्त्यांच्या तुमच्या हक्काच्या कार्यकर्त्यांनी सत्तेमध्ये जाण्याच्या निवडणूक आहेत आणि ह्या निवडणुकीमध्ये बाळासाहेब आंबेडकर कार्यकर्त्यांची सत्ता कुठेही कॉम्प्रोमाइज करणार नाही हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे आणि इतर ठिकाणी ही जर युती झाली तर ती सन्मानपूर्वक स्वाभिमानाने फिफ्टी चीच युती हिली आपण सर्वांनी लक्षात ठेव आणि हेच बोलत असताना मला काँग्रेस आणि मवियाच्या लोकांना काही गोष्टी सांगायच्या की आताच बिहारचा निकाल आला मध्ये भाजप निवडणूक आयोग ईव्हीएम यांचं एक महागठबंधन होत त्या महागणत महागठबानी विजय मिळवला पण हो तिकडे एक मोठी घोळ काँग्रेसनी केली काँग्रेसची बिहारमध्ये ताकद नसताना काँग्रेसची बिहारमध्ये कुठलेही लिडरशिप नसताना काँग्रेसचे बिहार मोठे मध्ये मोठे चेहरे नसताना त्यांनी आर जेडीशी फुकटचा वाद घालून बऱ्याचशा सीटा मागे मागून घेतल्या आणि त्या सीटांवरती आर पेक्षा काँग्रेसचा खूप वाईट परफॉर्मन्स झाल्यामुळे बिहारमध्ये आर जेडी आणि काँग्रेसला पराभवा समोर जायला लागल्या ही सुद्धा वस्तुस्थिती आपण समजून घेतली पाहिजे आता मला काँग्रेस वाल्यांना एकच गोष्ट सांगायची की तुम्ही बिग ब्रदरच्या भूमिकेतनं जरा बाहेर या तुम्ही ज्या ठिकाणी बिग ब्रदरच्या भूमिकेत जाता त्या बिग ब्रदरच्या भूमिकेमध्ये जाणं जरा थांबवा आम्ही तुम्हाला ब्रदर मानू आणि आम्ही तुम्हाला ब्रदर मानून तुमच्याशी युती सुद्धा करू पण तुम्ही आज बिग राहिलेले नाहीत हे काँग्रेसनी समजून घेतलेलं पाहिजे <laughs> आणि म्हणून मी परत म्हणतो स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये वंचित बहुजन आघाडी युती करायला तयार आहे जिथे वंचित बहुजन आघाडीचा सन्मान ठेवला जाईल जिथे वंचित बहुजन आघाडीचा स्वाभिमान राखला जाईल आणि जिथे आम्हाला सन्मानपूर्वक युती आणि आमच्या कार्यकर्त्यांना बरोबरच्या सीटा मिळतील तिथे वंचित बहुजन आघाडी नक्कीच <प्रावागाडी> आणि आता वेळ आलेली एकत्र यायची आता वेळ आली आहे एकत्र येऊन काँग्रेसनी वंचित बहुजन आघाडीनी आणि भाजप जितके पण विरोधी पक्ष त्यांनी एकत्र येऊन लढायची वेळ आहे आणि म्हणून या प्रस्तापितांना मी एकच गोष्ट म्हणतो हे काँग्रेसचे जे प्रास्थापित नेते आहेत सरंजामी नेते आहेत कारखानदार आहेत साखर सम्राट आहेत शिक्षण सम्राट आहेत या सगळ्या सम्राटांना मला एक गोष्ट सांगायची आहे की तुम्ही कधी शाणे होणार आहात काँग्रेसच्या खालच्या लिडरशिपनी काँग्रेसच्या जिल्ह्याच्या लिडरशिपनी शहराच्या लिडरशिपनी आणि तसंच तालुक्याच्या लिडरशिपनी शहानपण दाखवून वंचित बहुजन आघाडीशी ठिकठिकाणी थीक युती करायचा महत्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे पण जर हाच निर्णय शहाणपण दाखवून काँग्रेसच्या स्टेट लिडरशिपनी आणि सरंजाम दाखवला असता तर दोन हजार एकोणीस मध्ये आणि दोन हजार चोवीस मध्ये काँग्रेसचा सुपडा साफ झाला नसता हे मी आपल्या सर्वांना इथे उभं राहून आणि तेच बोलत असताना मित्रांनो मला आपल्याला एकच गोष्ट सांगायची जाण्यापूर्वी ही वंचित बहुजन आघाडी हा लढणाऱ्यांचा पक्ष समोरचे किती मारती तरी मार खाऊन उलटा मारणाऱ्यांचा पक्ष हा वंचित बहुजन आघाडी आणि आम्ही लढत राहू काँग्रेस आली राष्ट्रवादी आली उगाटा आले नाही आले घंटा परत नाही पडत आपण लढत राहू कारण हा चळवळीचा पक्ष हा आंबेडकर वादाचा पक्ष आहे हा दलितांचा पक्ष आहे मुसलमानांचा पक्ष आहे बहुजनांचा पक्ष आहे बौद्धांचा पक्ष आहे आणि खास करून हा लढणाऱ्यांचा लढवयांचा पक्ष आहे म्हणून समोर कोणतीही परिस्थिती येऊ द्या समोर कोणतीही कठीणाई येऊ हो द्या हे तुफानातले दिवे विझत नसतात ते आपण आणि तुम्हाला प्रसंग देऊन सांगतो तुम्हाला प्रसंग देऊन सांगतो आरएसएस च्या एसच्या विरुद्धात जर कोणी पहिला मोर्चा काढला असेल या भारतात तर तो वंचित बहुजन आघाडी औरंगाबाद शहरामध्ये औरंगाबाद शहरामध्ये तीन हजार पोलीस त्याच्याबरोबर सी आर पी एफ कमांडो आणि इतर जिल्ह्यांमधनं एसआरपीएफ जवान हे उतरवले होते की वंचित बहुजन आघाडी मोर्चा काढणार वंचित वाल्यांना काय फरक नाही पडला पोलिसांच्या नाकावर टिचून आर एस छातड्यावरती मोर्चा काढला होता वंचित बहुजन आणि त्याच्यानंतर काय झालं वंचित बहुजन आघाडी चर्ची चर्चा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये देशभरात गेली आणि तरुण पोरांनी वंचित बहुजन आघाडीचा मोर्चा बघून प्रभावित होऊन स्टेटस ठेवायला सुरुवात केली फेसबुक वरती इंस्टाग्राम वरती ट्विटरवरती लिहायला सुरुवात केली आणि जेव्हा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये इकडचे तरुण व्यक्त व्हायला लागले तेव्हा आर एस एस ची फाटली आर एस एस पोलीस वाल्यांना पकडलं आणि वाल्यांनी फोन करून लागला की तुम्ही स्टेटस का ठेवलं तुम्ही ते डिलीट करा तुम्ही असं का लिहिता वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पक्ष आहे ज्यांनी ऑफिशियल पत्रक काढलं ऑफिशियल पत्रक काढलं कार्यकर्त्यांसाठी आणि त्या पत्रकामध्ये काय लिहिलंय जर पोलिसांचा फोन आला तर बिनधास्त रेकॉर्ड करा जर पोलिसांनी सहा वाजता नंतर बोलवलं पोलीस स्टेशन मध्ये तर जाण्यासाठी नकार द्या आणि जर पोलीस तुमच्या पर्यंत आले तर पोलिसांना भाव नका देऊ सगळ्यात पहिले वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना बोलवा हे कार्यकर्ते पोलिसांना कसे सरळ करायचे हे दाखवून दुसऱ्या बाजूला कोथरूड पोलीस केस आपल्या सर्वांना माहिती असते तीन दलित समाजाच्या मुली होत्या एक सानप नावाचा औरंगाबादचा पी आहे त्याची सून घरातल्या टॉर्चर साठी पळून जाते त्या मुलींकडे आश्रयासाठी येते औरंगाबाद वरन पोलीस पुण्यामध्ये येतात या पोरींच्या घरी घुसतात त्या पोरींना घरामधन उचलतात त्यांना दिवसभर एका पोलीस स्टेशन मधनं दुसऱ्या पोलीस स्टेशन मध्ये एका व्हॅन मधनं दुसऱ्या व्हॅन मध्ये फिरवतात त्यांना जातीवाचक शिव्या देतात त्यांना मारहाण सुद्धा करतात आणि याच्यानंतर जेव्हा या पोलीस स्टेशन मध्ये जातात कंप्लेंट द्यायला तेव्हा पोलीस कंप्लेंट द्यायला नाकारतात सगळ्यात पहिले तिकडे कोण पोहोचले असेल तर ते वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते पोहोचले होते <laughs> रात्री वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते होते मी स्वतः होतो अंजली ताई होत्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित हो दादा पवार सुद्धा रात्री तीन वाजेपर्यंत पोलीस स्टेशन मध्ये होते आणि या पोलिसांनी तरीही एफ आय आर घेतला नाही सीपी आला एडिशनल सीपी आला आणि ते म्हंटले की आम्ही एफ आय आर देऊ शकणार नाही आम्ही म्हंटल तुम्ही नाही घेणार काय फरक नाही पडत आम्ही जाऊ कोर्टात पुण्याचे जिल्हा अध्यक्ष अरविंद तायडे ऍडव्होकेट अरविंद तायडे पुण्याच्या महिला आघाडीच्या कार्यकर्त्या एडव्होकेट रेखाताई चौरे या दोघांनी काळा कोर्ट घातला पोलीस स्टेशनच्या विरुद्धात कोर्टात गेले आणि तीन दिवसापूर्वी पुणे कोर्टामध्ये निकाल आलाय कि पुणे दाखल होईल वंचित बहुजन आघाडीच्या पुण्याच्या टीमनी करून दाखवलं एवढंच नाही आपल्या सर्वांना परभणीचे सोमनाथ सूर्यवंशी आठवत जेव्हा सोमनाथ सूर्यवंशींना पोलिसांच्या मारहाणीमध्ये त्यांचा जीव गेला त्यांचा मृत्यू झाला तेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सभागृहामध्ये उभे राहून खोटं बोलले होते की सोमनाथ सूर्यवंशींना कार्डिया आला होता तेव्हा बाळासाहेब आंबेडकर ऑन रेकॉर्डिंग म्हटले की सोमनाथ सूर्यवंशींचा पोस्टमॉर्टम हा ऑन कॅमेरा झाला पाहिजे ऑन कॅमेरा परभणीच्या पोलीस म्हंटले आमच्याकडे फॉरेन्सिक लॅब नाहीये आम्ही ऑन कॅमेरा करू नाही शकत आम्ही म्हटलं फरक नाही पडत औरंगाबाद मध्ये ना तिकडे पोस्टमॉर्टम करा औरंगाबाद मध्ये पोलिसांनी व्हॅन द्यायला नाकार दिला सोमनाथ सूर्यवंशींची बॉडी एका मध्ये टाकून त्यांनी फिरवायचा प्रयत्न केला पोलिसांच्या ताफ्याबरोबर वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या गाड्या काढल्या अख्खा ताफा घेतला पोलिसांच्या गाड्यांचा पाठलाग केला त्या ऍम्ब्युलन्स समोर आडव्या गाड्या उभं करून रास्ता रोको केलं पोलिसांना थांबवलं पोलिसांना त्या जीप मधनं उतरवलं ती अँब्युलन्स उलटी फिरवून औरंगाबाद मध्ये घेऊन गेले औरंगाबाद मध्ये घेऊन गेल्यानंतर सोमनाथ सूर्यवंशींचा पोस्टमॉर्टम हा ऑन कॅमेरा झाला आणि जेव्हा सोमनाथ सूर्यवंशींचा पोस्टमॉर्टम ऑन कॅमेरा झाला तेव्हा हे सिद्ध झालं की देवेंद्र फडणवीस खोट बोलत होते आणि सोमनाथ सूर्यवंशींचा मृत्यू हा पोलिसांच्या मारहाणीमध्ये झाला <laughs> <laughs> बाळासाहेब आंबेडकरांनी काळा पंड घातला बाळासाहेब आंबेडकरांनी सोमनाथ सूर्यवंशींच्या आईचं वकील पत्र घेतलं हायकोर्ट मध्ये गेले दिल्लीच्या सुप्रीम कोर्ट मध्ये गेले आणि देवेंद्र फडणवीसांना आख्या महाराष्ट्रासमोर खोटं पाडणारे हे बाळासाहेब आंबेडकर तर मित्रांनो तुम्ही एक गोष्ट समजून घ्या आपला पक्ष वेगळा जर असता इथे पोलीस कस्टडी घेते लोकांची बरोबर आपला पक्ष वेगळा आम्ही कस्टडी देतो पोलिसांची <ज़ीग> आणि मी परत म्हणून म्हणतो वंचित बहुजन आघाडी हा लढणाऱ्यांचा पक्ष समोरच्या उलटा मारणाऱ्यांचा पक्ष आहे आणि तुम्ही किती ला किती ला आम्ही दबत नसतो आम्ही थांबत नसतो आणि आम्ही घाबरत सुद्धा नसतो आणि इथे काय सभेच्या आधी प्रसंग झाला मला माहिती बराचसा प्रेशर आणण्याचा प्रयत्न केला बराचसा दबाव टाकायचा सुद्धा प्रयत्न केला आणि वंचित बहुजन आघाडीची सभा फेल होईल ह्याच्यासाठी पूर्ण नियोजन लावलं पण यांना मी एकच गोष्ट सांगणार की ही वंचित बहुजन आघाडीची सभा आणि वंचित बहुजन आघाडीची सभा होणार म्हणजे होणार अरे वंचित ची सभा थांबवणं काय हलवा वाटलाय ना तुम्हाला वंचितची सभा होणार मी येणार आणि वंचितची सभा हाऊसफुलच होणार आणि ज्या पद्धतीने आज ही सभा हाऊसफुल केली जाते ज्या पद्धतीने आज ही गर्दी उतरून दाखवली आणि ज्या पद्धतीने आज आपण सर्व इकडे उभे त्याच पद्धतीने पुढील सगळ्या निवडणुकांना जाऊ वसमत मध्ये वंचितचा झेंडा नक्कीच पडतो एवढा म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो आपल्याला सर्वांना माझा जय भीम जय संविधान प्रेस्टिअ नेव मिस अपडेट